आंबाशीमध्ये कौटुंबिक वादाने घेतला भीषण स्वरूप, व्यक्तीची नृशंस हत्या, गावात भीतीचे वातावरण. पातूर तालुक्यातील आंबाशी गावात कौटुंबिक वादाने भीषण रूप धारण केले आणि एका व्यक्तीची नृशंस हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून कुटुंब व समाजात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. आंबाशी येथील छाया हिराडे हिचा विवाह अकोला तालुक्यातील कांशिवणी येथील नागेश पैरुजी गोपनारायण, वय अंदाजे चाळीस वर्षे, यांच्यासोबत झाला होता. सध्या नागेश असोला फाटा पातूर येथे वास्तव्यास होते. दहा सप्टेंबर रोजी ते त्यांच्या पत्नीच्या घरी अंबाशी येथे आले असता कौटुंबिक कारणावरून त्यांचा सासरच्या मंडळींशी वाद झाला. वाद वाढत गेला आणि काही वेळातच तो मारहाणीमध्ये बदलला. मारहाणीदरम्यान नागेश यांच्यावर लाकडी दांडके, चाकू आणि कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या गंभीर जखमांमुळे त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा जिल्ह्यातील बाळापूरचे S D P O Gajanan Padgan, Patur police ठाण्याचे ठाणेदार हनुमंत दोपेवाड आणि चांदणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवला असून पुढील तपास सुरू केला आहे. युवा क्रांती न्यूजसाठी फरहान मंसुरी, पातूर.